जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील नरसी येथे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले होते. नागरिकांच्या वारंवार तक्रार येत असल्याने अखेर ग्रामपंचायतीने पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण काढले. जेसीबीद्वारे अतिक्रमण काढण्यात आले आहे. नरसी चौक, मुखेड रोड, देगलूर रोड आणि बिलोली मार्गावर किरकोळ व्यापाऱ्यांनी दुकान थाटली होती, ते अतिक्रमण काढण्यात आले.
पूर्वी ग्रामपंचायतचे सरपंच तसेच इतर सदस्य व गावकऱ्यांच्या वतीने विविध नरसीमध्ये विविध ठिकाणी जे अतिक्रमण झाले किंवा विविध विविध समस्या आहेत, त्या समस्यांच्या अनुषंगाने जे त्यांनी निवेदन दिलं होतं, त्याच्यामध्ये आपण ग्रामपंचायतला त्यांच्या मागणीप्रमाणे बंदोबस्त दिलेला आहे आणि ग्रामपंचायतनी सर्व गावकऱ्यांच्या संमतीने, गावकऱ्यांच्या वतीने हे अतिक्रमण काढण्याचं हातात घेतलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आज कारवाई करून त्यासाठी आपण पूर्ण पोलीस बंदोबस्त दिलेला होता आणि आज अतिक्रमण काढलेलं आहे. चौक रिकामा करण्याचं बऱ्याच दिवसापासून विविध ठिकाणी जाम होत होते, ट्रॅफिक जाम होत होते आणि पावसाळ्याच्या अनुषंगाने ग्रामपंचायतने हे चांगलं पाऊल उचललेलं आहे आणि त्यासाठी आम्ही लागेल ती सर्व मदत गावकऱ्यांना केलेली आहे. नमस्कार.